आर्या चला चला, आज आम्ही आता चाललोय रानात.
रानात चाललोय.
सगळी कामं आटपून. इकडून बाबू, इकडून चला. तुम्हाला मी आज रान दाखवते आमचं.
पापा करतोय, तू मती करतो.
हां, सावकाश चल. आर्याच्या हातात आहे द्राक्ष. आम्ही द्राक्ष घेऊन चाललोय.
वा नाही बोले, नाही बोलले,
बघू शकता, खूप छान आहे वा वातावरण. ऊन झालंय आज, जरा उशीरच झालाय आम्हाला जायला.
नाही बोल.
आम्ही चाललोय काजूच्या बागेत, काहीतरी आणायला चाललोय. तिथे गेल्यावर समजेलच तुम्हाला.
येऊ का?
आमची माऊ पण आले. चला. आर्याला रानात खूप आवडतं, कारण तिला मोबाईल भेटतो ना.
काय झालं? मामा
आत्ताशा काजू लागल्यात जरा जरा. हे बघा, जरा जरा लागल्यात काजू. चला सावकाश चल, पुढे बघ, इकडून चला. कसं
कुठे बसायला?
छान रान.
टॉप कुठे मम्मी बसायला?
हा आणते टप, तू ये आधी, माझ्या मागून ये सावकाश. तर आमची माऊ पण आली आमच्याबरोबर. एक माऊ कुठे राहील काय माहिती. हे काल परवा आम्ही ते साफ केलं थोडंसं. हे काजू एक साफ केलेलं, अजून आहे थोडंसं रान काढायचं आहे. पातेरा खूप आहे, थोडं थोडं काढायचं आहे.
आपण कुठे चाललोय?
तर आम्ही
रानात.
हम्म बाबू कुठे चाललोय आपण?
रानात.
हम्म आर्याला खूप आवडतं रानात आमच्या. हे बघा, तर आम्ही हे गोला करायला चाललोय. ह्याला बोलतात चिरफळ.
दोन दोन दोन.
खूप आहेत आमच्या बागेत, मग दाखवते. रान आहे सगळं. ते लाकडं काढून ठेवलेली आहेत. खूप लांब जायचंय. आर्या बघा कशी येते हळूहळू, पडशील. त्यामुळे खूप वेळ आहे, लांब आहे. आज आमचे तो घरी आहेत आणि आरूचा काका आलाय. तो बघा, दिसतोय का तुम्हाला? छोटा काका आणि आरूचा पप्पा. आमची आरू कुठे राहिली पण? ये ये सावकाश ये, पप्पा आहे, सावकाश ये. आमची माऊ. खूप मोठं रान आहे, अजून खूप आहे तिकडे पूर्ण केव्हा तरी दाखवेनच तुम्हाला.
आर्याला आनंद झालाय कारण तिचे पप्पा तिला भेटलेत.
पप्पा मी आली. मी आली मामा.
आरूचा काका जाऊ गोळा करतोय.
पप्पा मी आली आणि पप्पा.
कुठे बसू आरूला? कारण आरूला घरात घ्यायला कोणी नाही ना, तर आणावं लागतं. हे आहेत आमचे. कुठे बसू तिला? कुठे जागा? तिथे
हा?
कुठे बसली अरे तू? कुठे बसणार आहे ग्रेप्स खात? माऊ एकटी झाले तर घाबरले. तो बघ गोळा करतोय. मस्त मोठं रान आहे बघा, छान आहे. काजू धरल्यात नाही, काजू धरल्यात की दाखवेनच तुम्हाला. बस जा बाबू तिथे बस जा, पप्पाने पण जागा केला.
चौकशी.
बरं इथे आहे ती चिरफळ. कुठून जाऊ? एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. काय झालं माऊ? कशाला मग आलेली? तुला बोललं का मी? खूप काटे असतात त्या झाडाला. काढलं वाटतं छान बघा. अशी असतात चिरफळ त्या झाडाला लागलेले. दिसतंय का? ऊन आहे, खूप ऊन आहे, खूप खूप. तर असं झाड आहे मोठं ते, हे बघा तोडलंय ते सगळं. आता आम्हाला गोळा करायचंय. इथे आहे काजूचं झाड. चिरफळ आपण हे तांदळात टाकतात, ते तांदूळ खराब होऊ नये ना म्हणून, कीड लागू नये म्हणून हे टाकतात. ओके, तर चला मी गोळा करते सगळं, भेटू, बाय.